श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. येत्या पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिकी पौर्णिमा आहे. तर या दिवशी सातशे पन्नास वातीची आरती केली जाते. तर ही आरती कशी करायची, आजच्या दिवशी कुणाची पूजा करायची आहे ते आज आपण video मध्ये बघणार आहोत. तर एक Tripura नावाचा राक्षस होता आणि त्याने ब्रह्मदेवाची आराधना करायला सुरुवात केली. त्याने ती आराधना केली, त्यामध्ये मध्यंतरीच्या काळात ब इतर देवतांनी त्याच्या आराधनेमध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काही सफल झालं नाही आणि त्रिपुरासूर नावाचा जो दैत्य होता त्याने ती आराधना पूर्ण केली आणि ब्रह्मदेव संतुष्ट झाले आणि त्याला वर मागायला सांगितला. तेव्हा त्रिपुरासुराने मला अमरत्व प्राप्त व्हावं असा वर मागितला आणि तो ब्रह्मदेवाने दिलाही. तर तो वर मिळाल्यामुळे जो काही त्रिपुरासूर नावाचा राक्षस होता त्याने सर्व देवांना परेशान केलं, सतावून सोडलं. प्रत्यक्ष त्याने भगवान विष्णूंना सुद्धा परेशान केलं. भगवान विष्णूंनाही त्रिपुरासुराचा प्रतिकार काही करता आला नाही. तर शेवटी भगवान mahadev यांनी तीन दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध करून दिला आणि जे काही देवांचं गेलेलं वैभव होतं ते परत त्यांना मिळवून दिलं. आपलं गेलेलं जे काही वैभव होतं ते परत मिळालेलं पाहून सर्व देवांना आनंद झाला व त्यांनी भगवान शंकराचे आभार मानले. स्तुती म्हणून दीपोत्सव साजरा केला. म्हणून या देव दीपावली असं म्हटलं जातं. तर या दिवशी भगवान महादेवांची पूजा केली जाते आणि या दिवशी पौर्णिमाही आहे. तर पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. प्रत्येक पौर्णिमेला आपल्या देवीचा कुलाचार करायचा असतो. तर आजच्या दिवशी आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान महादेवांची सेवा करायची आहे. तर या दिवशी सकाळी उठून आपण जे काही आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल घ्यावं आणि त्याने आपल्याला आजच्या दिवशी आंघोळ करावी. सर्वात पहिले सकाळी उठून सूर्याला अर्घ्य द्यावे. आपण रोज हे सूर्याला अर्घ्य देतोच, परंतु जे कोणी देत नसेल तर त्यांनी आजच्या दिवशी सूर्याला सर्वात पहिलं अर्घ्य द्यावं. पंच महायज्ञ करावं. जसं की आपण मुंग्यांना साखर टाकतो, कावळ्याला पोळीचा घास ठेवतो किंवा जो काही पदार्थ बनवला असेल त्याचा आपण नैवेद्य म्हणून कावळ्यासाठी ठेवतो एक घास. तर अग्नीला तुपाची आहुती देतो आणि आजच्या दिवशी म्हणजे रोजच्या दिवशी आपण करतोच, परंतु एखाद्या चांगल्या व्यक्तीला किंवा लहान मुलांना एखादं चॉकलेट बिस्किट तरी नक्की आजच्या दिवशी द्यावं. तर ही पंचमहायज्ञ केल्याने आयुष्यातील बरेचसे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर सकाळी ह्या सगळ्या सेवा केल्याच्या नंतर आपण जो काही नित्यकर्म करतो तर त्या नित्यकर्मामध्ये आपली देवपूजा ही झालेलीच असते, परंतु आजच्या दिवशी भगवान महादेवाची आपल्याला सेवा करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये जर शिवपिंड असेल तर नक्कीच आजच्या घ आज तुम्ही आपल्या घरामध्ये महादेवाची शिवपिंड एका ताटामध्ये ठेवून सर्वात पहिले त्यांना पाण्याने अभिषेक करा. मग त्यामध्ये तुम्ही नमः शिवाय याचा जप करू शकता किंवा तुम्हाला शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो या मन या मंत्राचाही जप करत तुम्ही अभिषेक करू शकता. तर सर्वात पहिलं पाणी घालायचं, त्यानंतर जे काही आपण कच्चं दूध असतं ते दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता किंवा मग तुम्ही पंचामृताने अभिषेक घालायचा आणि त्यानंतर परत एकदा पाणी घालून ती शिवपिंड आहे स्वच्छ पुसून घ्यायची आणि ज्या ठिकाणी आपण ठेवतो त्या ठिकाणी आपण ठेवायचं. आजच्या दिवशी तीन हाताने जे काही उजव्या हाताची तीन बोटे आहे, ब्रह्मा विष्णू आणि महेशाचे प्रतीक, तर या तीन बोटांनी भगवान शंकरांना ल भस्माने लेपन करावं. आजच्या दिवशी जर तुम्हाला धोत्राचे फुलं फळं मिळाले तर अतिउत्तम आणि पांढरे जे काही फुलं असतील तर ते आजच्या दिवशी भगवान महादेवांना नक्की अर्पण करावे. तर त्यानंतर सायंकाळच्या वेळेला किंवा दुपारच्या वेळेला तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ भेटेल तर आजच्या दिवशी साधारण साडेसातशे वाती ह्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे आणि त्या भगवान शिवाच्याच समोर आपल्याला त्या प्रज्वलित करायच्या आहे. तर त्या वाती कशा बनवायच्या आहे तर त्याचा video ऑलरेडी तुम्ही खाली बघू शकता, video तुम्हाला मिळून जाईल. आणि जर तुम्हाला जर बनवायची असेल तर आपला उजवा हात असतो तर त्याची मधली तीन जी काही बोटं आहे ब्रह्मा विष्णू महेश याचे प्रतीक असलेले या तीन बोटांनी आपल्याला वात बनवायची. तर अशा आपल्याला म्हणजे अडीच वेढे घ्यायचे, तर अडीच वेढे म्हणजेच आपले ती पाच याची वात बनून जाते. तर अशा आपल्याला साडेसातशे वाती बनवायच्या. तर तुम्ही वेगळ्याही पद्धतीने बनवू शकता आणि जर ही वात ब्रह्मा विष्णू महेशाची जर वात बघायची असेल तर तुम्ही video मध्ये बघू शकता की खाली video मी अपलोड केलेला आहे. तर आपल्याला अशा साडेसातशे वाती एकत्र बांधायच्या आहे. तर साडेसातशे वा वाती बनवल्याच्या नंतर त्या काही गावठी जे गाईचं तूप आहे तर त्या तुपामध्ये त्या वाती भिजवून घ्यायचा, गठ्ठा बनवायचा आणि सगळ्या त्या वाती एकदाच आपल्याला प्रज्वलित करायच्या. असं नाही करायचं की एक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, असं करायचं नाही. आपल्याला त्याचा गठ्ठा बनवायचा आणि तो त्या तुपाने आपल्याला ती महादेवासमोर तुम्ही प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही ती त्याची भगवान महादेवांची तुम्ही आजच्या दिवशी आरती करू शकता. आता जर तुमच्या घरात शिवपिंड नाही तर तुम्ही एखाद्या महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही तिथे जाऊन भगवान शिवांची आरती करा किंवा मग तुम्हाला जर वेळ नसेल तर कमीत कमी तिथे जाऊन ते जेवढ्या साडेसातशे वाती आहे त्या तुपातच भिजलेल्या असाव्या, तेलामधल्या नसाव्या, तर त्या तिथे जाऊन तुम्ही प्रज्वलित करू शकता आणि भगवान महादेवांच्या मंदिरात आज प्रत्येकाने जावं असं मी सांगेल. तर आणि भगवान महादेवांचा आशीर्वाद घ्यावा. जे काही आपलं गेलेलं वैभव असतं तर ते भगवान महादेवांनी देवांचं वैभव परत मिळवून दिलं तर आपलंही वैभव जे काही गेलेलं असेल तर ते आपल्या नशिबाने आपल्याला नक्कीच परत मिळेल. तर मंदिरात जर नसेल तुमच्या शेजारी तर तुम्ही स्वामींच्या मंदिरात जा किंवा देवघरात देवांच्या समोर जाळल्या तरीही चालतील. तर जी काही आपण सेवा केली, अभिषेक केला, त्यानंतर ज्या वाती जाळल्या आहे तर ती वाती जळाल्याच्या नंतर जी राख असते तर ती राख म्हणजेच भस्म. काही जण सांबाच्या जी काही पिंडीला हे भस्म लावतात, कारण शिवाला भस्म हे प्रिय आहे. तर Tripura च्या या वाती लावणे हे त्रिपुरासुराचे प्रतिकात्मक पेटवलेली चिता असते असे गृहीत धरून त्यांचे भस्म शिवाला अशा स्वरूपाने लावण्याची ही पद्धत आहे.
आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.